दिंडोरी तालुक्यातील जानोरी हे ऐतिहासिक व पौराणिक वारसा लाभलेले गाव असून या गावात अनेक धार्मिक सण उत्सव मोठ्या उत्साहाने साजरे केले जातात. त्यातीलच एक महत्त्वाचा उत्सव म्हणजे होळीच्या दुसऱ्या दिवशी धुलिवंदनाला जानोरी गावात खापऱ्या अर्थात दाजीबा वीराची मिरवणूक काढण्यात येते. या वीराची मिरवणूक नाशिकमध्ये मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. तीन वीरांपैकी मुख्य वीर हा दिंडोरी तालुक्यातील जानोरी येथील असून जानोरी गावात एक गवळी कुटुंब राहत होते. खंडेराव आराध्य दैवत असल्याने गवळी खंडेरायाची नित्यनियमित भक्ती करत असत. गावामध्ये दूध वाटप झाल्यानंतर केवळ ईश्वर सेवेत आपला वेळ घालवणे असा त्याचा नित्यक्रम होता. वयाच्या सोळाव्या वर्षी लग्न ठरते आणि अंगाला हळद लागल्यानंतर दुसऱ्या दिवशी कर्म ही सेवा म्हणत हा गवळी दूध वाटपासाठी कावड आणि त्याच्या कुत्र्यासोबत निघतो आणि वाटेतच अज्ञातांकडून चोरीच्या इराद्याने या गवळ्यावर हल्ला होतो आणि या हल्ल्यामध्ये या गवळ्याचे दुर्दैवी निधन होते. या दिवसापासून दाजीबा वीराची मिरवणूक काढण्याची प्रथा आहे. ज्या ठिकाणी गवळी खंडेरायाची पूजा करीत असे त्या ठिकाणी त्यांची प्रतिमा दिसू लागली आणि ती बोलू देखील लागली. यावेळी जो कोणी माझी राहिलेली इच्छा पूर्ण करेल त्यांची मी इच्छा पूर्ण करेल अशी आख्यायिका आहे. हळदीचा नवरदेव बाशिंग लावून दरवर्षी उपवर पत्नीच्या शोधात फिरत असतो. लग्न मंडपात दाजी गेल्यावर म्हणतो म्हणून त्यांना दाजीबा वीर, तर हळद लावल्यावर बाशिंगे लावून मिरवतात म्हणून बाशिंगे वीर प्रख्यात आहे. या बाशिंग्या वीराची समाधी दिंडोरी रोडवरील अकराळे फाट्याजवळ असून होळीच्या दिवशी या ठिकाणी रात्री पूजा केली जात असल्याची माहिती गावातील जाणकार सांगतात. या वीराच्या मिरवणुकीच्या निमित्ताने जानोरी गावाच्या विविध परंपरा आजही अखंडितपणे चालू आहेत हे मात्र नक्की. Suresh Surase, Express News Marathi, Nashik.